तर मित्रांनो, रोहित पवार यांनी अजित पवारांच्या अपघाताचा संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की अपघाताच्या 2 दिवस आधी विमान गुजरातला गेलं होतं, असं रोहित पवार यांचं स्फोटक पत्रकार परिषद भरलेलं होतं. तर पत्रकार परिषदेमध्ये असं त्यांनी बोललेलं आहे की अजित पवार यांचं विमान बारामतीला येण्याच्या आधी गुजरातला गेलेलं होतं. तर पाहूयात आपण ते काय म्हणतायत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार रोहित पवार यांनी आज दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या घटनेवर पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी अपघातग्रस्त विमानाच्या कंपनीवर निशाणा साधला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी आज दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातावर आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी रोहित पवार यांनी प्रेझेंटेशन दाखवलं. यामध्ये ते मुंबई ते बारामतीचं अंतर 210 किलोमीटर सांगण्यात आलं. या प्रवासासाठी 27 मिनिटे लागत लागत असावं असं त्यांनी सांगितलं. विमानाची माहिती या प्रेझेंटेशनमध्ये देण्यात आली. विमान कंपनीचे विजय कुमार सिंग आणि रोहित सिंग हे दोन मालक असल्याची माहिती रोहित पवार यांनी दिली. विस्ता सेल्स प्रायव्हेट लिमिटेड या विमान कंपनीत 27 शेअर होल्डर्स असल्याची माहिती रोहित पवार यांनी दिली. या कंपनीच्या ताफ्यात 7 लेअरजेट 45 विमाने आहेत, अशी रोहित पवार यांनी माहिती दिली. घटनेच्या दिवशी सकाळी 7 वाजून म्हणजेच 7.2ला म्हणजे 7 वाजता सर्वजण पोहोचले. 7.3 मिनिटाला पायलटने बारामतीला फोन करून व्हिजिबिलिटी आहे का याची चौकशी केली. 7.10ला सगळं ठीक असल्याचं सांगण्यात आलं. 7.17ला विदीप जाधव पोहोचले. त्यानंतर 7.50ला उपमुख्यमंत्री अजित पवार पोहोचले. 7.56ला विमान मुंबई विमानतळाच्या संपर्कात आले आणि 8.10 वाजता विमानाने टेक ऑफ केलं. 8.22 मिनिटाला विमान लोणावळाजवळ आलं आणि 8.25 मिनिटाला विमान हे पुण्याजवळ आलं. 8:30, किमान 8:30ला विमान यवतजवळ आलं आणि 8.32ला सुपेजवळ आलं. 8.43 ते 8.45च्या दरम्यान अपघात झाला. म्हणजेच 9 वाजता अजितदादा जखमी झाल्याच्या बातम्या, 9.45 वाजता दादाचं निधन झाल्याच्या बातम्या आल्या, असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. अपघाताच्या 2 दिवस आधी विमान गुजरातला गेलं होतं. यानंतर रोहित पवार यांनी विमानाच्या ॲपचे फोटो दाखवले. यामध्ये सर्व विमानांची माहिती मिळू शकते, अशी माहिती रोहित पवारांनी दिली. अपघातग्रस्त विमान हे 16 वर्षापूर्वीचं आहे. अपघाताच्या 2 दिवस आधी हे विमान मुंबई ते सुरत आणि सुरत ते मुंबई असं फिरलं, अशी माहिती रोहित पवारांनी दिली.
यावेळी रोहित पवार यांनी अपघातानंतर VSR कंपनीचे मालक विजय कुमार सिंग यांची प्रतिक्रिया दाखवली. विमान चांगल्या स्थितीत होते आणि मेंटेन्ड होते. वैमानिक अनुभवी होते. अपघात विसिबिलिटी इश्यूमुळे झाल्याची शक्यता आहे, अशी प्रतिक्रिया विजय कुमार सिंग यांनी दिली होती. पण स्थानिकांच्या प्रतिक्रिया पाहता विमान कंपनीच्या मालकाचा दावा पूर्णपणे खोटा ठरत असल्याचं रोहित पवार या पत्रकार परिषदेत म्हणाले. विमानात यांत्रिक बिघाड झाल्याचे स्पष्ट होत असल्याचे रोहित पवार यांनी म्हटले आहे. टेकऑफपूर्वी विमान चेक करण्यात आले नव्हते का? चेक करणारे कोण होते? विमानाचा रुटीन मेंटेनन्स झाला नव्हता का? असे अनेक प्रश्न. टेकऑफपूर्वी विमान चेक करण्यात आले नव्हते का? चेक करणारे कोण होते? विमानाचा रुटीन मेंटेन झाला नव्हता का? असे प्रश्न रोहित पवार यांनी उपस्थित केले. VSR कंपनीच्या विमानाचा अपघात 2023मध्ये सुद्धा देखील घडला होता. मुसळधार पाऊस आणि कमी विजिबिलिटीमुळे मुंबई विमानतळाच्या रनवेवरून घसरलं होतं. पण त्या घटनेचा अहवाल अजून सादर केलेला नाही, असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. अपघातग्रस्त विमानात गंभीर त्रुटी होती, असे रोहित पवारांचा आरोप होता. रोहित पवार यांनी अपघातग्रस्त विमानात स्टॉल वॉर्निंग सिस्टम बंद होती असा दावा केला. ही सिस्टम बंद असल्यामुळे काही गोष्टी आधीच कळल्या नाहीत, त्यामुळे ती घटना कळली नाही, असं तज्ज्ञांचं मत असल्याचं रोहित पवार यांनी सांगितलं.